नमस्कार, मी Mayuresh Prabhune. स्टोरीटेल Scicastमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अणुपासून ब्रह्मांडापर्यंत, सूक्ष्मजीवांपासून ते जीवाश्मांपर्यंत आणि नॅनो तंत्रज्ञानापासून ते अवकाशयानांपर्यंत निसर्गातील आणि विज्ञान तंत्रज्ञानातील विविध घटक आणि घटनांची माहिती आपण या पॉडकास्टमधून घेणार आहोत. या पॉडकास्टमधून विविध विज्ञान तंत्रज्ञान विषयातील मान्यवर शास्त्रज्ञ, तज्ज्ञ यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि एरवी अवघड वाटणाऱ्या वैज्ञानिक संकल्पना अगदी सोप्या भाषेत त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. Scicastचा आज पहिला भाग आहे आणि विज्ञानाच्या या पॉडकास्टची आपण सुरुवात करणार आहोत अशा विषयाने ज्याने गेले दहा महिने संपूर्ण जगाचे व्यवहार रोखून धरले आहेत. बरोबर आहे, कोरोना आणि त्यामुळे उद्भवणारा कोविड एकोणीस हा आजार. कोरोना हा विषाणू जरी अतिसूक्ष्म असला तरी त्याने माजवलेला हाहाकार पाहता या विषयाची व्याप्ती खूप मोठी आणि गुंतागुंतीची आहे. त्यामुळे हा विषय समजून घेण्यासाठी आपण या विषयात प्रत्यक्ष संशोधन करणाऱ्या आणि कोरोनासंबंधी जगभर सुरू असणाऱ्या संशोधनाचे बारकावे माहीत असणाऱ्या शास्त्रज्ञांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ जीवशास्त्रज्ञ प्राध्यापक संजीव गलांडे. प्राध्यापक गलांडे हे आयसर पुणेच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट विभागाचे डीन आहेत. भारतात विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात देण्यात येणाऱ्या मानाच्या भटनागर पुरस्काराचे मानकरी आहेत आणि एपिजेनेटिक्स या विषयात जगभरात नावाजलेले शास्त्रज्ञ आहेत. सर, आपले स्टोरीटेलच्या Scicastमध्ये स्वागत. आजच्या विज्ञान गप्पांची सुरुवात आपण तुमच्याच संशोधनापासून करूयात. आयसर पुणेमध्ये कोरोना संबंधी संशोधन आणि काही इंटरेस्टिंग प्रयोग करण्यात येत आहेत, त्याविषयी सांगाल?
आयसरमध्ये वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये काम चालू आहे. सर्वात पहिल्यांदा म्हणजे आम्ही C T C Covid testing centre सुरू केलं, कारण एप्रिल मेच्या सुमारास संख्या खूप वाढत होती आणि पुण्यामध्ये दोन तीनच टेस्टिंग लॅब होत्या. सगळ्यात सुरुवातीला पूर्ण भारतामध्ये एकच लॅब होती, National Institute of Virology N I व्हीमध्ये.
N I V, बरोबर.
त्याच्यानंतर बी जे मेडिकल कॉलेज पुण्यातलं आणि Armed Forces Medical College A F M C या दोन लॅब्स पण सुरू झाल्या. पण त्यांचा जो एकत्रित सॅम्पल्स प्रोसेस करण्याची त्यांची क्षमता होती ती पुरेशी नव्हती. त्यामुळे मग वेगवेगळ्या प्रकारच्या सरकारी आव्हानांमुळे आम्ही त्याच्यात उडी घ्यायचं ठरवलं आणि मेमध्ये आम्ही ही प्रयोगशाळा सुरू केली. ही प्रयोगशाळा म्हणजे थोड्या वेगळ्या प्रकारची असते, कारण त्याच्यामध्ये बायोसेफ्टी लेवल खूप मोठ्या प्रमाणे सांभाळायला लागतं, कारण इन्फेक्शन बाहेर पसरायची खूप शक्यता असते. तर ते त्या प्रयोगशाळेमध्येच कंटेन करता यायला पाहिजे की त्याच्यामुळे तिथे काम करणारे लोक आणि आजूबाजूचे लोक यांनासुद्धा काही त्याचा इन्फेक्शन होणार नाही याची खूप काळजी घ्यायला लागते.
इन्फेक्शन होणार नाही.
तर आम्ही एक महिनाभर त्या सगळ्याचा अभ्यास केला आणि मग वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं जमा करून जी आमच्या प्रयोगशाळांमध्ये होती आणि काही नवीन घेऊन आम्ही ती एक सुसज्ज प्रयोगशाळा तयार केली टेस्टिंगसाठी फक्त.
अच्छा.
मग तिथे जाण्याचा आणि येण्याचा जिना वेगळा, आतमध्ये कॉरिडॉरमध्ये लोकांनी कसं जायचं ह्याची पण एक वेगळीच प्रणाली तयार केली आम्ही, की ज्याच्यामुळे संसर्ग एक एका खोलीतनं दुसऱ्या खोलीकडे, एका माणसाकडून दुसऱ्या व्यक्तीकडे असा होणार नाही ह्याची पूर्णतः काळजी घेतली. आणि मग अशी सुसज्ज प्रयोगशाळा तयार झाल्यानंतर आम्ही टेस्टिंग करायला सुरुवात केली. सुरुवातीला पन्नास ते शंभर असं करत करत आता आम्ही दिवसा जवळजवळ साडेतीनशे ते चारशे सॅम्पल्स प्रोसेस करू शकतो.
अच्छा. आणि रिसर्चही काहीतरी चालू आहे टेस्टिंगच्या सोबत तुमचं?
हो, रिसर्चमध्ये परत दोन प्रकार आहेत. एक म्हणजे सिरो सर्वे, जो पर्सिस्टंट लॅबनी स्पॉन्सर केला होता, त्यांच्या ग्रांट, त्यांच्या देणगीमुळे हे करणं शक्य झालं. पुणे युनिव्हर्सिटी आणि आयसरमधल्या शास्त्रज्ञांनी मिळून हा सिरो सर्वे केला. सिरो सर्वे म्हणजे ज्या व्यक्तींना कोविड इन्फेक्शन होऊन गेलेलं आहे अशा व्यक्तींची संख्या मोजता येते त्याच्यामुळे, त्यांच्या शरीरात तयार झालेल्या अँटीबॉडीज किंवा प्रतिपिंडामुळे.
हं. हं.
तर रेग्युलर टेस्टिंगमध्ये काय होतं, आपण शरीरातल्या पेशींमधली व्हायरसचं आर एन ए बघतो R T P C R test करून. सिरो सर्वेमध्ये त्यांच्या रक्तांमधनं, रक्ताच्या नमुन्यामधनं त्याच्यातली प्रतिपिंड मोजता येतात आणि त्याच्यावरनं ठरतं की या व्यक्तीला पूर्वी संसर्ग झाला आहे की नाही कोविडचा.
हं.
तर असं करताना लक्षात आलं की कारण जून मे जुलैनंतर इतकी संख्या वाढली होती तरी अंदाज येत नव्हता की आपण एका शहरामध्ये साधारणतः किती
Sample complete. Ready to continue?